आपण नीरा निमगाव या ठिकाणी आहोत. या ठिकाणी ग्रामस्थांनी सर्व वारकऱ्यांना पिठलं भाकरी मिरचीचा ठेचा याचं मिश सुग्रास असं मिष्टान्न वारकऱ्यांसाठी दिलेलं आहे. अनेक वर्षाची परंपरा या ग्रामस्थांनी जपलेली आहे. खरं तर या अगोदर वारकरी गोड खाऊन कंटाळलेले असतात. लाखेवाडी ते नीरा निमगाव हा थोडा एक पदरी रस्ता, आडवळणाचा रस्ता, वळणावळणाचा रस्ता, काहीसा वारकऱ्यांची दमछाक होते आणि त्यावेळेस नेमक्या वेळी हे गाव येतं आणि त्या गावातल्या ग्रामस्थ जवळजवळ ट्रॅक्टर भरून जागोजागी बाजरीची भाकरी आणि बेसन खरडा अशा पद्धतीचं मिष्टान्न या ठिकाणी देत असतात आणि त्याचा आस्वाद हे वारकरी घेतात.
घ्या घ्या लिंबू मिरची बाजरीची भाकरी.
अशी उभा केलेली आहे. कृपया फटाके वाजवणाऱ्यांना विनंती आहे, आपण लाखो फटाक्यातून काम आठ नंबर मध्ये.
आपण नीरा निमगाव या परिसरामध्ये आहोत. लाखेवाडी ते नीरा निमगाव असा थोडा सिंगल रस्ता, अडचणीचा रस्ता आणि त्या रस्त्यावरून येत असताना काहीशी दमछाक वारकऱ्यांची होते.
आपण हे SHETKARINAMA हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आजच सबस्क्राईब करा, समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे आम्ही वारीच्या संदर्भातील जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करतोय ते तुम्हाला घरबसल्या पाहता येईल.
थोडा वेळ काढणारा हा रस्ता, परंतु नीरा निमगाव या ठिकाणी आल्यानंतर ग्रामस्थांचं अलोट असं प्रेम वारकऱ्यांना मिळत असतं. या ठिकाणी ग्रामस्थ बेसन भाकरीचा जेवण या ठिकाणी वारकऱ्यांना देत असतात. खरं तर नेमक्या वेळी, ज्या का वेळी वारकऱ्यांना काहीतरी खाण्यासाठी लागतं किंवा जे पाण्याची गरज लागते, पाणी प्यावं लागतं त्या ठिकाणी आणि थोडे दमलेले असतात, त्या अशा वेळी नेमकं या ठिकाणी नीरा निमगाव या परिसरामध्ये वारकरी येतात आणि या ठिकाणी विसाव्यासाठी थांबतात. आणि विसाव्यासाठी थांबत असताना या इथल्या ग्रामस्थांनी बेसन भाकरी, मिरची आणि लिंबाचा खरडा आणलेला असतो आणि तो नेमक्या वेळी मिळाल्यानंतर. माऊली नमस्कार, काय कसं वाटलं तुम्हाला नीरा निमगावच्या लोकांचा हा पाहुणचार कसा वाटला तुम्हाला?
एकदम सुंदर पाहुणचार म्हणजे असा आहे की तो तिथं एक घास खाल्ला ना एक भाकरी खातो माणूस, असा हा पाहुणचार आहे इथला.
घरच्यागत पाहुणचार करतात.
नेमक्या वेळी मिळालेला हा आपल्याला,
नेमका नेम नेमक्या वेळी मिळालेला अं, त्याला काय म्हणतो आपण, अं, उपहार बी नाही म्हणता येणार की ते अं, जेवणच एक प्रकारचं जेवण.
बरोबर. खरं तर
बेसन, मिरची, चटणी.
दादा नमस्कार,
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. दादा कसा वाटला नीरा निमगावच्या लोकांचा पाहुणचार तुम्हाला?
यांचा पाहुणचार प्रत्येक वर्षी असाच राहतो आणि उत्साह या गावात भरपूर असतो. आग्रह करून देतात खायला.
आपण बघितलं अगदी ट्रक ट्रॅक्टरच्या ट्रॉलीची ट्रॉल्या भरून भाकरी आणि बेसन आपल्याला या ठिकाणी वारकऱ्यांसाठी त्यांनी आणलेलं असतं. मिरची लोणचं, भाकरी, बाजरीची भाकरी, मिरचीचा ठेचा, चपाती असा घरगुती पद्धतीचा माऊलींनी स्वतः केलेला असा हा स्वयंपाक मोठ्या आनंदाने वारकरी खात असतात. माऊली, काय वाटलं आपल्याला हा नि- निरा निमगावचा जो पाहुणचार आहे ते काय वाटलं आपल्याला?
छान वाटलं, छान आहे, खूप उपक्रम आहे. आवडीने या ठिकाणी
वारकरी सर्व आनंदाने इथं भाकरी बेसन काय असेल तर आनंदाने खातात. यातच सगळ्या वारकऱ्यांचा शीण जातो. आता पुढचं हे महाराज बोलतील आमचे.
बोला महाराज. महाराज काय मा- महाराज इथले जे आपण बघितले निरा निमगावच्या लोकांचा हा पाहुणचार आपल्याला कसा वाटला आणि आपण त्या पाहुणचाराबद्दल काय बोलाल?
संत सोपान काका पालखी सोहळ्याभर चालत असताना सर्वात मोठा उत्सव, आनंद उत्सव निर्माण होत असतो. त्याचबरोबर या लाखेवाडीचा परिसर पास करत असताना, प्रवास करत असताना या ठिकाणी या ग्रामस्थांनी सुंदर प्रकारे झुणका भाकरीचा स्वाद दिलेला आहे. त्याचबरोबर मिरची ठेसा सर्व पालखी सोहळ्यात चालणारी सर्व वारकरी या इथे येणाऱ्या विसाव्याची वाट बघत असतात, कारण इथून पाठीमागच्या टप्प्यामध्ये सर्वजण गोड पदार्थ देतात, पण इथे या ठिकाणी आल्यानंतर सुंदर असा पिठल्याचा आणि ठेच्याचा प्रसाद या ठिकाणी सर्व वारकऱ्यांना सोपान काकांना केला जातो. हा आनंदाने उत्साहाने स्वाद करत असतात आणि आता मी पण तो करतो. रामकृष्ण
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद. आता तुमच्या त्या जेवणाच्या आड आम्ही काही येत नाही, मस्तपैकी तुम्ही स्वाद घ्या.
बर. हा.
खरं तर आपण या निरा निमगावच्या ग्रामस्थांना धन्यवाद देऊया आणि असाच पाहुणचार सातत्यानं शेकडो वर्ष चालावा अशी अपेक्षा करूया. हाय
या जेवायला माऊली.
माऊली, निरा निमगावच्या लोकांचा हा पाहुणचार कसा वाटला आपल्याला?
खूप छान, खूप छान.
छान आहे.
पिठलं भाकर, खरडा खूप छान.
सगळं खाल्लं, तिखट काही खात नाही, सगळं खाल्लं.
जरा जरा ह्यात हे करा. टीव्हीला.
हे काय इथं गावात?
सराटा येतलंय.